नमस्कार सगळ्यांना. मी अजून बिन आंघोळीचा ते नाही, त्यामुळं काय न आवरता चालू केला आजचा ब्लॉग. आजचा खास दिवस असा आहे की आज आपल्या इथं आहे ललित पंचमी, म्हणजेच अंबाबाईची पालखी जाते आपल्या दारातनं. तर मी तुम्हाला पण दाखवतो. जर आवरतो पहिला चहा नाश्ता तेन करतो आणि मग तुम्हाला दाखवतो पालखी. ह्यो ब्लॉग मोठा पण होऊ शकतो, त्यामुळे मी ह्याला शॉर्टमध्ये अपलोड करेन किंवा लॉंग ब्लॉगमधून अपलोड करण्यात येईल. आज खरं तर आहे ललित पंचमी. आज आमच्या इथनं जात्या पालखी, पण पावसानं असा काहीतरी विषय केला आहे की आज पालखी बघताना आपल्याला अवघड होईल. काल रात्रीपासून पावसानं हजेरी लावल्या. आता पालखी जाणार आहे आपल्या इथनं आज. बघूया कसं काय जात आहे. तुम्हाला मी सगळे अपडेट देतच राहील. काही पहिला तर आपण नाश्ता करून घेतला, कारण आपल्याला जायचं होतं. माझं सगळंच्या सगळं आवरून झालं तर बघायला लागलोय, तरी सुद्धा पावसाची काय कमी वाटत नव्हती.
पालखीला.
दणकाच दिलता त्यांना आज तर.
हे कधी येणार आहे पालखी?
बाहेर बाहेर पडली आहे आता, थोड्या वेळात येईलच आणि.